नमस्कार, मी पत्रकार निवास नामदेव सोनावळे. मी 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे आमरण उपोषणाला बसत आहे. आमरण उपोषण बसण्यासाठी माझ्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या अशा की मौजे खवली, तालुका सुधागड येथील गट नंबर 366 या जमिनीची जी बेकायदेशीर खरेदी विक्री झाली आहे त्याची चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी. तसेच दुसरी माझी मागणी अशी आहे की मी गेले वर्षभर त्या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे, परंतु आत्ताचे तहसीलदार साहेब यांनी माझ्या पाठपुराव्याचा चुकीचं मला माहिती मिळवली, माहिती दिली, त्याचबरोबर माहिती मला देण्यास विलंब केला, त्यामुळे त्यांच्यावरही दप्तर दिरंगाईअंतर्गत कारवाई व्हावी. त्याचबरोबर तिसरी माझी मागणी अशी आहे की जी गट नंबर 366 व गट नंबर 369 या दोन्ही जमिनीची कलम 84 क नुसार सरकार जमा करण्यात यावे. या माझ्या तीन प्रमुख मागण्यासाठी मी 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण बसत आहे. तर मला सर्वांनी सहकार्य करावं ही मी आपणास विनंती करतो. नमस्कार.